छत्रपती शिवाजी महाराज की.
हे चुकले.
काय ती झाडी, काय ती डोंगर.
वादग्रस्त वक्तव्य करणार होतो मी पण.
सगळ्यांनी शूज घातलेत आणि मी खेकडा आहे हा बघा.
हाय.
हा एक्सपिरियन्स करायला तुम्हाला इकडे जायला लागतं. फॉग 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 बघा.
दुसरी काय यार,
नमस्कार, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललोय फिरायला, सगळेच आहेत, पूर्ण मंडळ आहे हे बघा. हो, तर नाश्ता करायला आलोय आम्ही. हे बघा सगळे थोड्याच वेळात निघणार आहे नाश्ता करून.
स्नेहा बघत होती.
अरे स्नेहा बघत होती, <laughs> अशी बघत होती. सगळे दुसरीकडे गेलेत नाश्ता करायला, पाटीचे इथं, आणि आम्ही आलोय दुसरीकडे. हा रस्त्यामध्ये सगळे भेटतील, बघू.
चला तर मग.
चला तर मग <laughs> चला. डोसा खाते ते, मी उत्तप्पा मागवलाय. वडे खाऊन झालेत, ते डोसे खातायत. <laughs> चाललोय वर्दोलीला, पण रूट चेंज झालाय. नेऱ्याकडून चाललोय आपण आता, नवीन रूट आहे बघा, खूप मजा येणार आहे, है ना?
हो.
हे बघा शॉपिंग चालू आहे, सगळेजण सगळे येत आहे बघा इकडं. हा अभिजित वगैरे केळी वगैरे घेतोय, फ्रुट्स, ते सगळे थांबलेत. आता आपण नेऱ्या गावामध्ये आहे, आपण वर्दोलीला जाणार आहे, दापोली साईडला जाणार आहे. खूप मजा येते रायडिंग करायला. काय बोलणार, आम्ही दुसऱ्या रोडने येतोय.
पहिल्यांदा आम्ही वडापाव खायला आलेलो.
हा, आम्ही पहिलं वडापाव खायला आलो. तिथून फाट्यावर वडापाव भेटतो, लय भारी वडापाव, इतकं सुंदर आहे. फक्त गाडी पंक्चर नाही झाली पाहिजे बस.
केला.
आपण आता नेऱ्यावरनं आलोय, इथून लेफ्ट मार, इथून लेफ्ट मारणार आहे बघा.
हे चुकले.
लेफ्ट आहे, ठाकूरवाडीकडे चाललाय.
चुकलेले लोक. दाखव, हे दाखव. हम्म.
हा नेऱ्यावरनं आलेला आणि आपण होतो ना ते बघ तिकडे होतो,
हा, आपण तिथे होतो, आपण या साईडला गेलो.
मागच्या साईडला उतरलेलो खाली. हा समोर दिसतोय तो कलावंतीण आहे आणि त्याच्या बाजूचा आहे ते प्रबळगड बोलतात त्याला. ते कुठं थांबलेत काय माहिती,
कुठे गेला? ठीक आहे. ठाकूरवाडी.
आमच्यासाठी थांबले सगळे.
हम्म.
जबरदस्त. काही तो व्हिडिओ घ्यायला जमलेला नाही त्या टायमाला.
एकटा होता.
भारी वाटतंय.
असे रस्ते खूप छान वाटतात.
तुमच्या गावाला असेच रस्ते नाही.
हम्म.
झाडी काय ती झाडी, काय ती डोंगर आहे ना.
<laughs> काय ते झाडी.
हा काय ती झाडी, काय ती डोंगर.
आमच्या सोबत त्यांना धक्का मारत यावं लागतंय.
हा इथं वर थांबतोय ना. आपण लुना आणले आणि लुनावर बघा किती वजन आहे, धन्नो चालतच नाहीये.
आमची धन्नो था थांबलेली, धन्नो चालत नव्हती आमची.
हा
चढते का?
तर मित्रांनो आता आपण पार्किंग मध्ये आलोय. हे हा हे बघा सगळी आपली पब्लिक आहे.
वादग्रस्त वक्तव्य करणार होतो मी, पण आता लपडे होतील म्हणून मी ते टाळतोय.
हा टाळतोय.
आपण नवा कुठे जातोय?
आज जो किडे बिडे खाणार त्याला हजार रुपये.
तो छोटा, तो तो छोटा एकदम वरती,
हा
यार मला टेन्शन यायला लागलं.
एकदम तिथे, हा एकदम वरती इथे इथे.
तिथे नाही चाललोय आपण, इकडे चाललोय.
आम्ही साताऱ्याला गेलेलो
कलावंतीच्या माचीच्या इथे चाललोय.
आणि सगळं इथून दिलं.
भारी एकदम सेमच आहे, सेमच हाईट आहे.
मला तिथे जायचंय त्या साईडला, जा तिथे.
हा हा तिकडे जाऊ आपण, काय प्रॉब्लेम नाही.
इकडे इकडे बघा, याला आम्ही आणला झरणा बोलून, धबधब्याला जायचं म्हणून आलेला मुलगा.
हा हा
आता तोंड बघा आता कसं झालं, ज्याला कळालंय की आता आपण प्रबळगडला जाणार आहे, तोंडाचे एक्सप्रेशन एकदम चेंज झाले.
नाही त्याला हा
काय प्रॉब्लेम नाही,
हा काय प्रॉब्लेम नाही, जिमला जातो मी सांग.
बॅग खूप जड आहे.
हा लेग्स मारलेत आणि काय प्रॉब्लेम नाही, आता परत नाही जाऊ शकत आपण. तर आज वेदर कास्ट वेदर कास्टचा अलर्ट होता, पाऊस येणार आहे खूप जोरात आणि दहा नंतर पाऊस होता.
दहा नंतर पाऊस होता,
आता वाजलेत अकरा.
पाऊस आम्हाला बघून पाऊसच गेला.
आमचा मयूर सकाळी मयूर सकाळी सहा वाजता उठून बोलत होता की आज रेड रेड अलर्ट सांगितलंय वेदर ह्या लोकांनी, फोरकास्ट वाल्यांनी, तर
हा हा
मी पण सहा वाजता फोन केला, जायचंय की नाही.
आपण नको जाऊया.
हा नको जाऊया. तर आता बघा किती पाऊस पडतोय, खूपच पाऊस पडतोय <laughs> असं वाटतंय.
तो बोलला आठला या खाली बघूया आपण.
पाऊस नाही, ऊन आहे. <laughs> काय करणार आता.
स्वतः आला काय आतला?
तो स्वतः नऊला आलाय.
आपलं मंडळ खूप प्रोत्साहित आहे एकदम. हा चला आता तर जाऊया आपण. जत्रेला जा चालल्यासारखं चाललोय आता.
प्लॅन प्लॅन
प्लॅन होता वॉटरफॉलचा आणि चाललोय आपण ट्रेकिंगला.
स्पॉइल करणाऱ्यांच्या नाकावर चिपकून आम्ही आता ट्रेकिंगला सुरुवात
हा ना, वाव, फक्त बिल्डिंग नको पाहिजे होती तिथे.
व्ह्यू बघ खाली.
हे वाधवावाल्यांनी बिल्डिंग बांधले. खूप निसर्गाची वाट आहे सगळी.
वाय सिटी ना, Y city G T Y city आहे. पनवेलमध्ये पण जी टी वाय सिटी आमच्याकडे.
ही पार्किंग आहे आपली, गाड्या लावले तिथं आपण आणि तिथून वर चाललोय. हे बघा सगळ्यांनी शूज घातलेत आणि मी स्लीपरवर फिरतोय. हा स्लीपरवर फिरतोय.
एवढे असले सेमी इंग्लिश होती शाळा.
जसं जसं माग मागच्या ब्लॉगमध्ये होतो तसंच आहे, त्याच स्लीपरवर आहे. अरे फुल आहे, भेंडीचं फुल आहे,
अरे गौरव, अरे गौरव, शाळा सेमी इंग्लिश.
दिसेल इथं कुठंतरी भेंडीचं फुल. हे बघा भेंडीचं फुल आहे. उई खूप छान आहे भेंडी. रितेश साहेब पेडणेकर आताच घामाघूम झालाय. हा खाली काय रेनकोट आहे, हा मग काढतो. <laughs> अरे बाई, अरे गरम होईल त्याच्याने अजून.
नाही, चांगलं चांगलं.
असली तर काय आहे?
कुठं दिसतोय खेकडा आहे हा बघा. स्नेहा कसं वाटतंय? हा
आम्ही आमच्या
आ
स्नेहा कसं वाटतंय?
ग्रुपला डिच करून आलोय.
भारी वाटतंय. आमच्या ग्रुपवाल्यांनी आम्हाला डिच केलंय खरं तर.
हा आओ बाई ते तिथे ओ जस्ट मिस.
आम्ही त्यांना डिच करून आलोय. तुम्ही जायला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
भाई
हो हे भेंडीचं फुल परत दाखवते मला, मीच दाखवलेलं भेंडी यार.
ए भेंडीचं फुल दाखवते.
आणि हे बघा तिडा,
उन्हे यार. रेड अलर्ट बघा, रेड अलर्ट, रेड अलर्ट आहे.
हे बघा रेड अलर्ट नुसतं.
रडायला ते काय आम्हाला सांगितलं गेलं
हा रेड अलर्ट, रेड अलर्ट म्हणजे ते ऊन येणार आहे म्हणून रेड अलर्ट होता वाटतं.
खूप पाऊस होणार आहे.
हा नुसतं ऊनच आहे. हा हाय मैं तो फिर से थक गई.
हाय, मैं तो थक गई,
आणि हे हे फिर से थक गई.
मैं तो फिर से थक गई.
अरे मैं तो फिर से थक गई.
अरे गाडी आहे.
अरे
चालू असेल गाडी.
यार पाणी
काय झालंय?
थकले.
मैं तो थक गई, फिर से थक गई. हे बघा,
मला बटरफ्लाय पाहिजे.
हिला बटरफ्लाय बटरफ्लाय कुठं उडते कुठं?
आता होता.
अरे यार, हिला बटरफ्लाय बटरफ्लाय ओरिजिनल पाहिजे, पाखरू पाहिजे. पाखरा असं वालाय का ते? हा, अरे थांब थांब, आलो मी बघायला. डायनासॉर डायनासॉरचा अंड आहे
वा वा, वो वाव, सही आहे.
हे बघा, म्हणजे ते दगडाच्या आतमध्ये आहे. हे बघा, दिसणार नाही, डायनासॉरचा अंड आहे ते. अरे ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं मी, दरड कोसळलेली आहे ना, हीच होती ती दरड, हीच ती. आणि मयूर थकलाय वाटतं.
दरडीच्या खाली जाऊन दोघे बसले.
हा, दरडीच्या खाली जाऊन बसले, कधी पण वरून पडू शकते दरड. अजून बोलून पण तिथंच बसले.
ए अपूर्व, अपूर्व इथे नको बसू.
काय काय इलेक्ट्रॉल आहे ना,
इलेक्ट्रोलाइट आहे, तुम्हाला एनर्जीसाठी खूप कामाला येतं.
हा
एक लिटर पाण्यामध्ये एक गोळी टाकलीत की तुम्हाला थोडंसं एनर्जी येते, थकवा जाणवत नाही.
एनर्जी येते, क्रॅम्प वगैरे नाही येणार.
मयूर घेऊन आलाय, त्याला जास्त माहिती आहे, तो मयूर जास्त माहिती तुम्हाला देऊ.
मयूर घेऊन आलाय. हा, मयूर जास्त ट्रेक करतो त्यामुळे माहिती आहे मयूरला. हो, असे जागे जागेवर तुम्हाला स्टॉल मिळते, तिथे कॉफी टी वगैरे सगळं मिळेल.
आला बघ,
आणि डॉगेश भाई,
त्याचं नाव गोल्डी आहे.
अरे गोल्डी आहे, अरे डॉगेश बोलवतो मी,
गोल्डी.
पेडिग्री
पेडिग्रीवाला
गोल्डन रिट्रीवर.
What ever, आम्हाला पेडिग्रीच माहिती आहे.
पहिला काय करणार आहे तुम्ही?
हे काय आहे याचं पेंडी, होळी खेळतोय तो, पूर्ण भिजून घेतले त्याने.
चूतिया लोग मिलेंगे ना लुके लुके, उनसे पूछने का दस रुपए का बिस्कुट कितने का, दो मिनट सोच के बताएगा वो लोग. जय जय जय.
ए, गेली डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली गेली, डायरेक्ट खाली.
हा, डायरेक्ट खाली चालले.
गाना गाओ क्या दादा? कॉपीराइट लगेगा लेकिन.
धड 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 धड.
अरे भाई,
को चढ़ना पड़ेगा इसका करके, ऐसा डायरेक्ट चढ़ जाएगा.
हे बघा काय भारी वाटतं एकदम. सेकंड टाइम पण इथूनच चाललो आपण आता. ह्या टायमाला प्रबळगडला नाही, प्रबळगडला चाललोय, प्रबळगडला नाही बोलतोय ना.
भारी. तुम्ही असे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे घेऊन येता तर रिटर्न घेऊन जावा, कारण की निसर्गाला हानी होते त्याच्यामुळे. मग काय करणार, प्लास्टिक प्लास्टिक असल्यामुळे हे रिसायकल होईल आणि त्यामुळे निसर्गाला हानी होणार नाही. आणि ते घरी घेऊन जा आणि डस्टबिनमध्ये टाका. खूप थकलोय. घाम बघा घाम. आपले पोरं सगळे मागं राहिले ते बघा, आणि आम्ही ह्या रोडने आलोय रस्त्याने, पायवाटेने. हे बघा वारूळ बघा किती मस्त दिसतंय. मयूर दादा, मयूर दादाला घाम घामाघूम झालाय मयूर दादा.
तुमच्या अजून खाली नाही येणार बघ.
जाणार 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 ना, नाही जाणार.
फक्त पडू नका. इथूनच बस, इथूनच बस.
हे अरे रे, मस्त वाटतंय का तुला?
पण जाईल. ए, माझ्या वजनाने वरती आलंय.
अरे वजनच कमी आहे.
नाही येत, चल.
सगळे थकलेत है ना?
धबधब्याच्या नावाखाली ट्रॅकिंग करायला बाई, काय यार.
धबधबा धबधब्याच्या नावाखाली ट्रेकिंग करतोय आता आपण.
मैं तो पंद्रह बीस किलो बैग में लेके बैठा हूँ.
होय, पंधरा वीस किलो घेऊन आलाय बॅग मध्ये.
क्यों क्या है बैग में?
चार चार लि चार लिटर पाणी आहे. अजून काय?
पाँच लीटर और एक नहीं.
एवढ्या वर चढून तुम्हाला कसं वाटतंय?
छत्री आहे. हा, एवढ्यावर एवढ्यावर कुठं आहे कुठं आहे?
आणि नाही बाई.
हा, कसं वाटतंय तुला?
असं वाटतं दहा दिवसाचा जिम एका दिवशी केलं.
अरे भाई, कार्डिओ.
कार्डिओ.
अजून व्हायचं बाकी आहे.
तुला
आपण twenty five percent झालं असेल ना रे आता?
first time
Twenty five percent
forty
Tanu?
Fourteen ना?
पुढचा एक वीक जिमला नाही जाणार आता.
हा दिसतो वर.
झरना जाने का प्रबलगढ़,
अरे रे भाई,
झालं ना आता, झालं ना आता.
घरी जातोस का त्याच्यावर तुझं हे कर, तुला घरी जातो
कसं वाटतंय?
प्रबलगढ़ चढ़ने का ना.
हम्म?
अभी पहुंच गए प्रबलगढ़.
तेच प्रश्न पडलाय.
हे बघा, याला पण आम्ही धबधबा सांगूनच आणलंय.
नाही, मला माहिती आहे धबधबा नाही जाणार आहे.
आम्ही दोघं तर रात्रीपर्यंत येणार नव्हतो.
हा हा, आता
आमचं फिक्स नव्हतं.
सकाळी फोन आला, आलो.
सकाळी, हा सकाळी फोन आला,
समथिंग समथिंग लैलाचा एक पण इथं प्लेअर नाहीये, नाहीतर आम्ही ती
सकाळी फोन आला म्हणा. हा भाई,
अभिजित दादाची क्लिप घे, केळीवर केळी.
हा, केळीवर केळी, नुसतं केळी.
हात राहा, नाही तर माकडं
हा,
अभिजित जायची केळी.
घेऊन जातील.
माकडं घेऊन जातील म्हणून ते त्या साईडने चाललेत आणि आम्ही ह्या साईडने चाललोय.
चला ते डायरेक्ट खाली धबधब्यात.
एकदम अशी सरळ सरळ चढाई आहे. चल, हा चलो,
फोन ठेव इथं.
हा
फोन दे, फेकून दे मागे.
चलो बाई.
आई
चलो भाई, जाते अभी क्या.
चला.
मला हात ठेवू द्यायला मला.
चल चल चल. हा थांब आशिष दादा, गो आगे. तुला रस्ता माहिती आहे ना?
साईड मला नाही माहिती रस्ता,
जावा जावा.
फोन मध्ये ठेवला ना?
तरी पण घेऊन चाललोय मी तुम्हाला.
हम आपके पीछे है.
आशीष भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खूप भारी आहे.
हम भाई हम कोसळलो.
कसं येत आहेत एकदम फुल ट्रेकर.
नाही यार, चल, चल.
ऍक्च्युली इथं पाय नाही दुखत है ना.
दगडांवर पाय दुखतो.
<laughs> काय व्ह्यू आहे जबरदस्त. हो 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 बाई, खूप मस्त वाटतंय.
ओ,
आणि काय काय भारी भारी धबधबे. काय वाटतंय तुला कसं?
एक नंबर.
एक नंबर.
स्नेहा, खतरनाक.
थांब जरा वर ये. जबरदस्त वाटतंय.
द्या.
त्यांना आपण तिकडनं पाठवलंय, मीच बोलून
हे बघ, इथून बघ.
आणि मीच इकडनं आलोय.
बघ आता.
वाव, क्या बात आहे.
ए!
सोन्या, पाणी जास्त नको पिऊ, कारण की बघ सिप सिप पियायचंय.
पाणी पिऊन पिऊन ए दादा मत
हा, इलेक्ट्रॉल पाहिजे का?
पाणी पाणी.
हे हे पाणी मागते. आर्यनच्या बॅगमध्ये खूप वजन आहे. आर्यन थकलाय, पाणी मागते.
मुलगी आहे रे ती. तिला ना थांबून दिलं तर ती खाली पडून जाईल, सगळ्यांना खाली जायला लागेल.
Mayur, Mayur the photographer and videographer. आता सगळे थकलेत, पण जेव्हा हे थकलेत आणि वर जाऊन जो एक्सपिरियन्स करतील तो एकदम भारी असेल. खत खतरनाक एकदम. डेस्टिनेशनवर पोचून खूप मस्त वाटतं. बघा बघ, ही चवळीची पानं आहेत, केळीसारखी दिसतात. परत एकदा सांगतोय मी, या एका ब्लॉगमध्ये सांगितलंय मी. सोन्या भरपूरच थकलाय. एवढ्या वर येऊन एवढ्या वर येऊन कसं वाटतंय?
स्नेहा, हा
खूप थकावट आहे.
जमेल का? हा ठेव त्याच्यावर काय.
हाय गाईस, तर आता
आमच्यात खूप एनर्जी आहे अजून पण. आम्ही अजून चार डोंगर चढू.
खूप एनर्जी आहे,
अजून पण चढायचे.
हॅलो
अजून चढायचं आहे.
अभी तो चालू भी नहीं हुआ है.
आता आता तर ट्वेंटी पर्सेंट झालंय फक्त.
हॅलो. ट्वेंटी कुठं?
हां, ट्वेंटी पर्सेंट झालंय.
मायनस कसे जात रे?
हां, हे बघ, ट्वेंटी पर्सेंट झालंय, तरी पण तिला विश्वास नाही होत आहे.
हा हा ना.
हां, ट्वेंटी पर्सेंट झालंय.
व्ह्यू दाखव यार. हे काय पण येडं बनवतं आपल्याला. ए, आम्ही खाली थांबलेलो तिथे पण असेच बोलले.
येडा नाही बनवत आहे, पण ट्वेंटी पर्सेंटच झालंय. अजून अजून
दादा
ट्वेंटी फाय झालंय.
अजून आपण आता पाच पाच मिनिटं करून वर घेऊन जाणार यांना. आणि वर गेले की अच्छा नाही नाही वर गेले की मग आम्ही तिथून लगेच येणार परत.
ए, मी ऐकलं. मला खाली यायचं टेन्शन आहे, चढायचं तर आता ठीक आहे.
हे तिरड्याची फुलं आहेत, भारी. सब सगळे बसलेत हे.
चला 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 चला.
वर पाऊस आलाय, रेड अलर्ट आहे, पण पाऊस आलाय आता. हे बघा, हे असेच खेळ करतात आणि नंतर घरचे बोलतात की पाठवत नाही. हा हे बघा, हे बबंदाला दाखवलं, बबंदाला दाखवलं तर बबंदा परत पाठवणारच नाही. हा अरे हे बघा, आमचे अध्यक्ष महोदय व्हिडिओ कॉलवर आहेत. हे आले नाही ट्रेकिंगला, हा जॉईन केलंय आम्हाला पण.
त्यांनी पण जॉईन केलं आम्हाला पण.
हा व्हिडिओ कॉलवर मनाने मनाने आहेत
मनाने आमच्यासोबतच आहे.
कोण आहेत अध्यक्ष महोदय आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आम्ही आता अर्धाच ट्रेक केला, वीस टक्के पोहोचलो.
अध्यक्ष महोदय. हा वीस टक्के पोचलोय बघ.
पोरं जेवायला वाटतात.
हम्म. पैसे पुढे होती आणि आता सगळ्यांच्या मागे आहे, सगळे पुढे गेलेत. <laughs> काय बोलणार.
ही बाई काठीवर आली आहे.
हा आता काठीवर आली ती, बरं झालं ती मधनं नाही आली तिथून, नाही तर काठीवर पण नसते आली ती इकडे वर.
ए, आता काठी घेतले यार अशी जरा.
हा बघितलं तरी पण दिसतंय ना व्हिडिओ मध्ये, लोक बघण्यावर विश्वास ठेवतात
असू दे, चल बघू दे.
है ना.
हो वाव, मोर नाहीत हे, माकड आहेत, माकड आहेत, माकड आहेत.
मोर आलेत का मोर?
मोरासारखे ओरडतायत पण माकड आहेत. हा हा,
गणपती बाप्पा मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, हर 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 हर.
हळू जा, हळू जा आर्यन, जा जा, तेरे लिए रुका है मैं. खूप एनर्जी घेऊन चाललेत सगळे, भारी. पुढे आल्यावर गणपती बाप्पा आणि मारुती, मारुतीची मूर्ती कोरलेली आहे दगडामध्ये,
काय तिथे ध्यान रख ना.
खूप भारी एकदम. काय आहे खाली? अच्छा, काडमुंगे आहेत. हे चावतात रे, काडमुंगे आहेत.
तुझं पुढे आहे, मी पार्टी बघतो तुला. बापरे,
चा हे चावले की मग बघायला नको.
भागना पडेगा.
मारुती आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि पुढे निघालोय. बघा कसं होतंय, दम लागलाय. हा, तर वर येऊन आपल्याला हे बघा किती मस्त दृश्य दिसतंय. खूप थकलोय पण हे दृश्य बघून एकदम थकावट पण निघून गेले. हा मयूर, कसं वाटतंय?
हा, खूप छान वाटतंय.
खूप भारी, हवा मस्त लागते इथं.
हा, इथे हवा असते.
हा, जबरदस्त व्ह्यू आहे. व्ह्यू एक्सपिरियन्स करायचा आहे तर या तुम्ही प्रबळगड कलावंतीण दुर्ग, छान एकदम. परत एकदा आपलाय
दगडावर आहे, ह्या दगडावर आहे.
डॉगी बाय, डॉगी बाय आलाय.
यार
हळूहळू पुढं नको जाऊ, डायरेक्ट डायरेक्ट घरी जाशील. हे आपण बेस बेस विलेज नाही,
ये लो काकडे फोटो खींच. ये ये ये
हे व्हिडिओ मध्ये बोल रे, उभा ना उसका ना येडे खड़ा है ना वो है ना.
अर्ध्यापर्यंत पोहोचलोय. प्रबळ माची माचीपर्यंत पोहोचलोय. आणि ह्या समोर दिसतोय तो कलावंतीण आहे आणि त्याच्या बाजूला प्रबळगड आहे.
पकड़ रे, दो मिनट
आणि प्रबळगडला जायचं आपल्याला, ते भारी आहे जबरदस्त.
खड़ा रहूंगा उधर.
आणि हे ह्या ह्या दोघी आहेत त्या थकल्या आहेत पूर्ण. अप- अ- अपूर्वा अपूर्वा बोलते कशाला आले मी, आणि <laughs> हा वॉटरफॉलला आले. आणि हा बघा तिला दाखवते आता वॉटरफॉल, तो बघ तिकडे वॉटरफॉल आहेत आणि दाखवलेत आता. हे बघ तनूला भेटायला <laughs> तनूचे मित्र आलेले आणि हे मला भेटायला आलेला तोच आहे तो, मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला
मित्र आलेला नको नको.
कलावंतीण दिसेल असं.
तो आहे.
ए फोन डिझेल कोणाचा आहे तो?
स्टार्टिंग पडणार नाही ना?
आणि थोड्या वेळाने आम्ही प्रबळगडला जाणार आहे, इथे वर जाणार आहे आम्ही प्रबळगडला. वर आहे बघा, इथे वर प्रबळगडला जाणार आहे. आणि हे बाजूला इथे कलावंतीण आहे. आणि इथे प्रबळगड माचीला थोडी वस्ती आहे, तिथे तुम्ही राहण्याची व जेवणाची सोय होऊ शकते. तर बघूया पुढे जातो आता आम्ही. हे बघा, हे इकडून जाणारी वाटी कलावंतींकडे जाते आणि हे इकडे सरळ जाणारी वाटी प्रबळगडला जाते. आपल्याला आपल्याला त्या पुढच्या खोऱ्यामधून जायचं आहे, ह्या ह्या खोऱ्यामधून वर जायचं आहे, मग आपण प्रबळगडला जाऊ वर. बघा, अपूर्वा एकटीच चालले.
जल्दी आ, एक नंबर पोज है भाई, क्या फोटो आएगा, जल्दी आ.
जल्दी आ, जल्दी आ.
अरे यार एक नंबर है बोल रहा तो
अपूर्वाला आपण वॉटरफॉल दाखवायला आणलेला, पण वॉटरफॉलला काही घेऊन नाही आलो तिला, ट्रेकिंगला घेऊन आलो आम्ही डायरेक्ट. तिला वाटलं वॉटरफॉलला चाललोय आपण. बेचारी, कसं वाटतंय?
वाईट वाटतंय यार, मला वॉटरफॉल बोलून आणलेलं. शी यार, माझे उद्या पेपर आहे आणि सकाळी सहाला उठायचंय मला.
पेपर आहे उद्या. हा, मग ती जाणार पेपरला, नाही तर केटी लागेल तिला.
इंटरनल्स आहे.
इंटरनल्स आहेत तरी पण केटी लागते.
हो,
हा, नाही लागणार म्हणजे जाईल ती पेपरला, जावंच लागणार.
जावंच लागणार. माझी आई मला मारेल. आईचा विषय आहे I T.
I T हो आय
आई बोलले तू जाते पण एक मार्क पण गेला नाही पाहिजे.
हा ते पण आहे. आणि कॉलेज पण खूप लांब आहे तिचं. सी चर्च गेट भाई.
चर्चगेट यार, सकाळी साडेआठचा पेपर आहे, मी सहाला निघणार आहे. विचार करा, आणि मी इथे आहे.
अरे यार जाऊ दे, तू इकडनं गेलीस की डायरेक्ट चर्च गेटला जा, मला असं वाटतंय.
हो आशिष दा.
प्रबळमाची है ना, ग्रामपंचायत प्रबळमाची इथे पोचलो आम्ही. आणि इथे जेवणा खाण्याची टेंट वगैरेची सगळी सोय आहे. सोन्या, कसं वाटतंय
आधी खूप कठीण वाटला मला, आता जसं आलंय तसं खूप चांगलं वाटतं मला.
तुला? कसं वाटतंय?
मला पण बरं वाटतंय.
पण तुला सांगून आलोय वॉटरफॉलला चाललोय.
हा काय जड जड आहे ना बॅग, त्यामुळे मी जड हे बॉटल बाटला आहे, बॉटल नाही
हा जाऊ दे, होतं असं. बाटला आहे तो.
दादा डस्टबिन मध्ये टाका.
वाढला. आपण तिघामध्ये घेऊया थाली. आपल्या तुम्ही लोक जास्त खाणार आहे.
तिघात एक नको, चिंगम यायचं.
तांदळाच्या
एक एक बोलतोय बोलतोय.
हम्म तांदळाच्या भाकरी आहेत, सगळ्या तांदळा भाकरी खाण्यासारख्या चपाती
नाही नाही, चपाती.
चपाती.
चपातीवाले किती काम करा.
मग कसं वाटतंय एवढं ट्रेक केलंय?
एकदम भारी वाटतंय.
अजून जाणार आहे आपण.
अजून वरती जाणार आहे तेव्हा
मला वाटलं आता आपण जेवणार आहे, पण चपाती खाणार.
नाही नाही, आल्यावर जेवणार आपण.
आमचा लॉल लॉल केला, आमचा लॉल केलेला.
हा पण आहे
मोठा घेतो मला चपाती.
हे तुझं काय?
चपाती.
पाच सहा सहा चपाती झाल्या.
चपाती चपाती
सात चपाती झाले,
नाही नाही,
आणि बाकी सात भाकऱ्या.
पाच भाकरी,
सात ना, सात लोक आहेत ना अजून,
आवळा.
चौदा लोक आहेत.
सात चपाती ते शेअर करा.
ए, कोण आहे तो प्लॅन बनवणारा भाई?